माझं तरी गुरु शिष्याचं नात साऱ्याला माहित, ह्यो साजन चंदनाच्या गळ्याचा ताईत,
साजन चंदनाच्या गळ्याचा
साजन बाब त्याचा सदैव त्याच्यात दिसतो. कार्यक्रमाचा ठसका त्याच्या सदा मनात ठसतो. शब्द माझा ध्यानात ठेवा, मोठा झाला तरी शिष्य काही नसतो. रक्ताचा नसला तरी गुरु बापापेक्षा बी कमीच नसतो. म्हणून परसू पुजारीचे शिष्य त्यांची फरमाईशी की गुरुचं गाणं झालं पाहिजे. मला गुरु आहे हे त्यांनी बक्षीस देऊन सिद्ध केलं. आता इथं मला वाटतं प्रत्येकाला गुरु असेल नाही, तुमचं बक्षीस आलंय म्हणल्यानंतर तुम्हाला हाय गुरु हे कळलंय सगळ्यांना. ज्याचं बक्षीस येईल त्याचा गुरु दिसल. हा अग तुला अजून येलो. वा वा, किरण मस्केकडून सुद्धा 200 रुपये. त्यानं पण दाखवून दिलं की त्याला पण गुरु आहे, बिगर गुरुचा हित मी बसलेलो नाही. अग तुला अजून येल्लू काय मी सांगाव. बिपिन गुरुच्या नावानं सुद्धा या ठिकाणी 100 रुपये आलेले आहेत आणि त्यांनी पण दाखवून दिले की त्यांना पण गुरु आहे. बिगर गुरुचा आम्ही इथं बसलेलं नाही. आम्ही काय नकली असल्या गुरुचे असले आहोत. ज्यांचं बक्षीस येईल महादेव कांबळे, असल्या गुरुचा असलीची आला वीरवडे साजन मित्र शिष्य, त्याच्याकडून बक्षीस. अग तुला अजून माय काय मी मागाव. वा ये पुढं. पुन्हा शिष्य तू आतुबाई साळवे, आतुबाई साळवे यांच्या शिष्या चव्हाणजी गुरु यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. अग तुला अजून आई काय मी मागाव, हे शिष्याला वाटतंय. देवाकडे शिष्य काय मागतोय की आपल्या देवाला शिष्य मागतोय तरी काय, मला पैसा पाणी दे शिष्य म्हणतो का? नाही म्हणत. किशोरी लोखंडे यांच्याकडून ही बक्षीस.
भाग्यश्री सुनीता आवळे यांच्या नावाने या ठिकाणी प्रेमाची भेट. रेखा डोलारे यांच्या नावानं, संगीता वायकोळे.
प्रीती गुरुच्या नावाने प्रेमाची भेट.
इथं भरपूर जणांना गुरु आहेत, हे असं दिसायला चालू झालेलं आहे. हो, घ्यायला बी गुरु आहे. जनाबाई कांबळे यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी. अग तुला अजून माय काय मी मागाव, शिष्य मागतोय देवाला, शिष्य शिष्य मागतोय देवाला. काय मागतोय देवाकडे शिष्य? की मला बंगला, गाडी, सोनं नाणं काय नको बाबा, मला काय पाहिजे तर मी आता मागतोय. वैशाली गायकवाड यांच्या वती, गुरुच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी. राहुल दाजी बोराडे यांच्या वतीनं सुद्धा गुरुच्या गाण्याला 500 रुपयाची भेट. पार्ट्या बारे या, चांगल्या कामाला वेळ नको या. इचलकरंजीचा युवराज गुरु, ते जरी आता नसले तरी मी आहे इथं. हा, येऊ द्या ह्यांना बी. आग तुला अजून आई काय मी मागाव. रुद्र म्हात्रे, सुनील पवार, हिराभाऊ आडगड यांच्या वतीने सुद्धा प्रेमाची भेट. अजून तर मुकडा चालू व्हायचा आहे. शिष्याचं मन काय बोलतंय? अग तुला अजून आई काय मी मागाव, मला काय नको पण अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडा बाय गुरुला माझ्या सुख लागाव,
येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव, अगं येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव, अगं येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव.
तुला अजून आई काय मी मागाव. सौरभ देडे यांच्याकडून चव्हाण भाऊ साठे शिष्य परिवार 100 रुपये भेटाले परत्या बरे. तुला अजून आई काय मी मागाव, तुला अजून आई काय मी मागाव, अग गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव,
येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव, अगं येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव.
या ठिकाणी दौलत बेगम यांच्याकडून परसू पुजारी यांच्या नावाने 100 रुपये भेट. त्यांना पण वाटतंय अग गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव,
बाय गुरुला माझ्या सुख लागाव,
या ठिकाणी अनिता अस्वारे आपल्या गुरुसाठी 100 रुपयाची भेट. अग गुरुला माझ्या सुख लागाव येल्लू बाय, गुरुला माझ्या सुख लागाव.
येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव, अग येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव.
सिद्धार्थ गायकवाड आणि श्रीकांत गायकवाड मुंबई यांच्या वतीने सुद्धा आपल्या गुरुच्या नावाने प्रेमाची भेट. परशुराम पुजारी यांच्या प्रेमासाठी या ठिकाणी बक्षीस. रतन कसबे यांच्या गुरुसाठी सुद्धा, रेणुका लाडे यांच्या गुरुसाठी सुद्धा या ठिकाणी बक्षीस. हा बोला. रेणुका नाळगे यांच्या नावाने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. वा.
एक एक जण या, एक एक जण या.
परशुराम चव्हाणके यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. अग गुरुला माझ्या सुख लागाव येडाबाय, गुरुला माझ्या सुख लागाव.
येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव, अग येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव, अग येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव.
तसेच परशुराम पुजारी यांच्या नावाने या ठिकाणी प्रेमाची भेट. बारीक बारीक हो बारीक. दीपक गायकवाड, राममोहन यांच्या वतीनं, सोनाली केदारिया, मंगल गायकवाड. पुढे बोला. संजना भालेराव यांच्या वतीनं सुद्धा, राधा गुरु हैदराबाद, परशुराम पुजारी, परसू पुजारीसाठी यांच्याकडून बी, स्वप्नाली मेटे, मेटे पेटे, अच्छा पेटे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी साजन बेंद्रेच्या नावाने या ठिकाणी. हा गुरुला माझ्या सुख लागाव.
अग येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव, अग येल्लू बाय गुरुला माझ्या सुख लागाव.
ओ सुमन साबळे यांच्या वतीने या ठिकाणी 500 रुपयाची भेट. आजाबाई गुरु यांच्यासाठी 500 रुपयाची भेट आली. बरं बरे बोला. दौलू मला नको डावलू. सुभाष जोगी कैलासवासी यांच्या नावाने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. सविता गायकवाड, परशुराम पुजारी. बोला. आता नेमकं धंद्या टायमाला. परसू वाघमारे, पंडित वाघमारे यांच्या नावाने सुद्धा या ठिकाणी घेतलंय तुमचं नाव.
दादा
चला, खंडू कांबळे यांच्या नावाने सुद्धा या ठिकाणी गुरुच्या नावाने भेट. शहा शिंदे त्यांच्या गुरुच्या नावाने. हा,
फुलं टाकू नका, थांबा जरा, फुलं टाकू नका, ए फुलं टाकू नका, थांबा बाप्पा.
शशिकला सर्वदे. अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडा बाय गुरुला माझ्या सुख लागाव,
गुरुला माझ्या सुख लागावं ग यल्ला माय, गुरुला माझ्या सुख लागावं,
तुला अजून माय काय मी मागाव, तुला अजून माय काय मी मागाव. वा वा, परशु पुजारीच्या नावानं परत एकदा आमच्या परशुराम मस्के यांच्याकडून 200 रुपयाची भेट. दत्ता गायकवाड यांच्या वतीने सुद्धा. सोनाली केदारे तर्फे बाळू पुजारी कैलासवासी त्यांच्या नावाने सुद्धा या ठिकाणी या वहिनी. साई गायकवाड हा माझा शिष्य आहे, हा त्याला बी वाटतंय की अजून सुख लागावं, म्हणजे अजून मी असा झालो पाहिजे. पप्पू मस्के यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी. हा म्हणू अग बाय गुरुला हिच्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव,
गुरुला माझ्या सुख लागावं ग यल्ला माय, गुरुला माझ्या सुख लागावं.
शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान. बघा, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान. जे पण काय जगात कुणीही असो, मी असो, तुम्ही असो, तुमचे गुरु असो, कारण तुमचे गुरु ही कुणाचा तरी शिष्य असतो. प्रत्येकाला गुरु आहे, जगातल्या प्रत्येकाला गुरु आहे. ललिता गवळी यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी गुरुच्या गाण्याला 500 रुपयाची भेट. आमच्या बंधूंची मंडळी, आमची भाऊजाई माझा भाऊ सिद्धार्थ गायकवाड, सिद्धार्थ गायकवाडचा मुंबईवरून फोन चालू आहे. आनंद शिंदेचा शिष्य आहे आणि माझा भाऊ आहे. 100 रुपये भेट. अग गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव,
गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं.
शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान. ह्यांच्या आईचा गुरु तानाजी भाऊ, त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट आली. शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान,
म्हणून जगी सारा मिळतो मला मान, म्हणून जगी सारा मिळतो मला मान.
दिल्या शब्दाला सदा जागाव, दिल्या शब्दाला सदा जागाव. गुरुच्या दिल्या शब्दाला सदा जागाव, पण गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव.
गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं.
या ठिकाणी माऊली जाधव, माऊली जाधव यांच्या नावाने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट आली. पट्ट्यापर्यंत गायकवाड परशुराम पुजारीसाठी, नागोबा आयवळे कोल्हापूरकर, सोलापूरकर, बोगावकर परशुराम पुजारी यांच्यासाठी, सीमा बोराडे परशुराम पुजारी यांच्यासाठी. शास्त्र पुराणाचं पूर्ण दिलं ज्ञान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान,
म्हणून जगी सारा मिळतो मला मान, म्हणून जगी सारा मिळतो मला मान.
किसन सकट यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. राहुल बोराडे, खंडू आयवळे, राजेंद्र यल्लाळे,
भाऊ
वचनाला त्याच्या दिल्या वचनाला सदा जागाव, दिल्या वचनाला सदा जागाव, पण गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव.
गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं.
गुरुच्या ज्ञानावरी झालो एवढा मोठा. प्रज्ञा किरण मस्के आमची नात, हिच्याकडून सुद्धा आजोबाच्या गाण्याला प्रेमाची भेट. हलगी ग्रुप 200 रुपये. गुरुच्या ज्ञानावरी झालो एवढा मोठा, जीवनात नाही कधी होणार तोटा.
भाऊ क्षीरसागर यांच्याकडनं प्रेमाची भेट.
नाही कधी होणार तोटा, जीवनात नाही कधी होणार तोटा.
गुरुच्या ज्ञानावरी झालो एवढा मोठा, गुरुच्या ज्ञानावरी झालो एवढा मोठा. ललिता गवळी. गुरुच्या ज्ञानावरी झालो एवढा मोठा, जिथं बसल मी तिथं काढतो या नोटा.
जिथं बसल तिथं काढतो या नोटा, जिथं बसल मी तिथं काढतो या नोटा.
कैलासवासी रेणुका परशुराम जाधव यांच्या आठवणी सुद्धा. तुला अजून आई काय मी मागाव, गुरु शिष्याचं नात साऱ्याला माहित. माझ तरी गुरु शिष्याचं नात साऱ्याला माहित, ह्यो साजन चंदनाच्या गळ्याचा ताईत.
साजन चंदनाच्या गळ्याचा ताईत, साजन चंदनाच्या गळ्याचा ताईत,
गुरु शिष्याचं नात साऱ्याला माहित. ह्या छापसाठी शेखर कडून प्रेमाची भेट. गुरु शिष्याचं नात साऱ्याला माहित, ह्यो साजन चंदनाच्या गळ्याचा ताईत.
साजन चंदनाच्या गळ्याचा ताईत, साजन चंदनाच्या गळ्याचा ताईत.
चंदन कांबळे यांच्या नावानं. गाणं पुढचं काय मला कानात सांगाव. बाबासाहेब गायकवाड दिल्या वचनाला सदा जागाव. बिपिनला पण गुरु आहे बरं का, तुम्ही बिपिनकडे बघू नका सारखं. लक्ष्मण शिंदे, हा, कारण बाळू शिंदेच्या नावानं अजून पैसे आलेच नाहीत मला, त्यामुळे लोक बघायला लागले बिपिनकडे.
वा,
तुम्ही बिपिनकडे बघू नका तसं. तुम्हाला काय वाटलं गाणं संपलंय का अजून? जवळ बाळू शिंदेच्या नावानं बक्षीस येत नाही तवर गाणं बंदच होत नाही.
बाळूला सुद्धा सुख लागाव, त्या शिंदेच्या बाळूला बी सुख लागाव.
माझ्या सुख लागावं येडाबाई, गुरुला माझ्या सुख लागावं.
तुला अजून माय काय मी मागाव, तुला अजून माय काय मी मागाव. बिपिनचे गुरु आहेत बर का. बाळू शिंदेला बी सुख लागाव, बाळू शिंदेला बी सुख लागाव.
गुरुला माझ्या सुख लागावं, येडाबाई, गुरुला माझ्या सुख लागावं.
आप्पा बनसोडेच्या नावानं बिपिन साबळे यांचे परममित्र कैलासवासी आप्पा बनसोडे, केशव बनसोडे यांचे वडील, त्यांच्या आठवणीमध्ये दिलेले आहेत. आणि आता बाळू शिंदे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक, देवी क्षेत्रामध्ये ज्यांनी मला उभं केलंय ते बाळू शिंदेचं नाव आहे बरं का. एकदा बाळू शिंदेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे मी भरल्या स्टेजवरती सगळीकडे सांगत असतो, कारण माझा गुरु चंदन कांबळे, माझ्या चंदन कांबळेने मला तर मार्केटमध्ये उभं केलंच, पण येरमाळा येडेश्वरीमध्ये जर मला कुणी आणलं असेल मार्केटला तर बाळू शिंदेने आणलं. आणि म्हणून बाळू शिंदेला बी सुख लागावं, शिंदेला बी सुख लागावं.
गुरुला माझ्या सुख लागावं, येलूबाई, गुरुला माझ्या सुख लागावं.
किरण मस्केकडून परत एकदा बक्षीस आलं. त्याला काय वाटतंय? प्रज्वल साबळे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी भेट. प्रज्वलला वाटतं की किरणच्या गुरुला म्हणजे मला साजन बेंद्रेला बी सुख लागावं, या साजनला बी सुख लागावं.
गुरुला माझ्या सुख लागावं,
किरण कांबळे.
माझ्या सुख लागावं.
रातभर गाणं म्हणा याचा मला शीन कसला नाही, रातभर बी गाणं म्हणा याचा मला आळस कसला नाही. ऐका, रातभर गाणं म्हणा याचा मला आळस कसला नाही. बिपिन, रातभर गाणं म्हणा याला सुद्धा आळस मला नाही. झालं का इकडचं? ऐका, रातभर गाणं म्हणा याचा सुद्धा मला आळस कसला नाही. सारे हित आले अजून चव्हाण दिसला नाही.
दिसला नाही.
सारे इथं दिसले आता चवण दिसला नाही.
सारे हित आले अजून चवण दिसला नाही. सारे हित आले अजून चवण दिसला नाही.
सारे इथं आले अजून चवण दिसला नाही. सारे इथं आले अजून चवण दिसला नाही.
रातभर गाणं म्हणा याचा मला आळस कसला नाही. कुठं चवण कुठं आहेत? रातभर गाणं म्हणा याचा मला आळस कसला नाही. सारे हित आले अजून चवंड दिसला नाही.
सारे आले अजून चवण दिसला नाही. सारे आले अजून चवण दिसला नाही.
का आता अजून काय मी वेगळं सांगाव? अ चवंड, का आता अजून मी काय वेगळं सांगाव? गुरुला तुमच्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव.
बाय गुरुला माझ्या सुख लागावं, ये बाय गुरुला माझ्या सुख लागावं.
तुला अजून माये काय मी मागाव, तुला अजून आई काय मी मागाव, पण गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव.
गुरुला माझ्या सुख लागावं.
आली ग.